या बाबा, आता काय करू? या आईला तर इकडं कोणी न्यायला नाही, काय नाही. कसं त्या घरावर चढलं वर, मोगरी आणि आपटलं, पाय सरकला. या बाबा, आता काय करावं? लय शरीराचा हा खळखळा झाला, लय ठणकू राहिलं, तर कोणी पाहिलं नाही माझं, काय नाही. या बाबा, ओ, या बाबा, आता काय करू?
हा, घे ना. बाबराव थांबा. इथं इथं कळला.
बाबा, इथून निघालं, खालून दुःख सुटलं तर इथपर्यंत रग लागलेली, आणि इथून दुःख सुटलं तर इथपर्यंत दुःख सुटलं. लय अवघड झालं. आता कोण भेट, कोणी तर न्यायला तयार नाही दवाखान्यात, काही नाही. कोणाला आता कोणाला फोन करावा, काहीच नाही हो, कोण नाही कोणाचं राहत. आपला जीव आपणच पाहायचा. लय दुःख राहिलं बाबा, काय करू ए बाबा, काय खरं.
हा.
या गावात तर काही एकही गिराईक नाही भेटलं आपल्याला.
चल ना, पुढे जाऊन पाहू ना.
हा? या मळ्यात एक घर आहे, तिथे जाऊन पाहायचं का?
हा.
तेवढंच आपलं धंदा.
तिथं आपल्याला भेटत कोण ना कोण.
हा, धंदा पाणी झाला तेवढाच, जायचं भाडं तर सुटल.
हा. हा.
हा.
चळून घ्या, दाबून घ्या, चळून घ्या, दाबून घ्या.
ठोकून घ्या गुडघ्याचे सांधे, वाट्या बसून घ्या नवीन.
याला काच आवाज होतो काय माझ्या बाय, कोण जागत
चळून घ्या, दाबून घ्या.
या ना. ओ, इकडे या.
काय हो, बोला.
काय म्हणते तुम्ही?
चळून घ्या, दाबून घ्या.
अहो, आम्ही मसाजवाले.
मशाज?
हा.
हा, आम्ही ना चोळून देतो, दाबून देतो, शिर वडितो.
दाबून देतो.
काची?
शिर, पायाची, हाताची.
हा का?
हा हा
ची.
ना
हा.
तो बरोबर कसा दुखला असेल ना, ती पण ओढतो आम्ही.
हा. हा का?
हा.
तुमच्या इकडे आहे का कुणी असं पेशंट?
मी स्वतः.
तुम्ही आहे का?
अहो, मला काय झालं, रात्रीपासून आहे ना, वरून पडलो मी वरून.
हा. बरं झालं पडले. कधी पडले तुम्ही?
बाई,
घरावरून रात्री. रात्री पडलो.
काय दुखत तुमचं? काय
हे
रात्री?
दुखत?
बघा, हे बघा, इड दुखत इड कळ लागती,
हा.
हा का?
आणि इड दुखत इड येऊ कळ लागती.
इडच लागती का?
हा.
घ्या याला मध्ये मग.
चला, घ्या मध्ये,
हा?
चला मध्ये चला, घ्या चोळून चला.
चला चला.
तुम्ही करणार आहे का?
हा हा
आम्ही दोघी करणार आहे.
मग मी एकटाच आहे.
हा.
नाही, आम्ही दोघी करणार आहे. तुम्ही एकट्या तरी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
हा ना?
हा.
अहो, ती एक धरी ती मी एक.
पण मी दम धरील का?
ती एक धरी ती, मी एक धरी ती.
आपण मी दम धरील का?
हा, शिर शिर धरितो आम्ही दोघी जणी.
मी मसाज करल, ही बाई ठोकल.
कारण तुम्ही
हा,
हा का? कोण कोण?
हा, मागून पुढे दुखत.
मागून पुढून दुखत.
आता काय सांगू तुम्हाला बा, तुम्ही अजून परत उभे राहा पा.
हम्म. उभे ना.
खालून, हा, खालून निघत तर इकडे येऊन दुखत, आणि जेव्हा वरून निघत इकडे येऊन कळ लागत.
हा का? एक मिनिट, एक मिनिट.
काय आता उभे
अहो, कुठपर्यंत दुखत आहे सांगा.
जरा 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 जरा.
हा, कुठं इथपर्यंतच ना?
हा?
एक मिनिट थांबा बरं का.
ये बाबा.
हा, कुठपर्यंत?
कुठं?
इथपर्यंत का?
नाही हो, वर आहे अजून, लय वर आहे अजून.
हा का? वर?
येऊ द्या वर तुम्ही.
हा,
किती वर्ग?
येऊ द्या वर, येऊ द्या वर.
इथपर्यंतच ना?
हो, लय त्रास होऊ राहिला.
कुठं?
कुठं?
येऊ द्या अजून वर, येऊ द्या.
कुठं सांगा ना.
अहो, इथं हो, इथं.
हा, बसा खाली मग.
या बाबा.
बसा खाली, बसा.
बस ना.
लय दुखते काय ना बाई.
हा, वर कायला गेले होते?
मत्तर लय जोरात पडला.
अगं वर मिरच्या वाळत होत्या, मग ते मिरच्या गोळा करायला तो पाऊस आलता ना,
हा हा
तुझी बायको नाही का?
बायको वारू गेली. काय सांगा त्या, कोण नाही मला.
सुना मुलं कोण नाही? मग मिरच्याच काय करता एवढ्या तुम्ही?
मिरच्या काय मला एकट्याला खायला लागतो रे ठेसा.
हा का?
हा हा म्हणजे
<laughs> मला लय आवडतो ठेसा चटणी.
चटणी का?
तुम्ही ठेशावर झोपता का?
तुम्हाला देऊ का मिरच्या दर्शक?
नका नका, नाही नाही नका,
लाल लाल आहे.
आम्ही खाऊ.
आम्हाला तिखट लागत लई.
बरं चोळा तुम्ही आता, बोल नका ना.
अहो इकडे करा ना पाय, पाय इकडे करा.
अहो मला लय कसं हो राहिले
अहो तुम्ही खाली झोपा ना,
हा घ्या झोपा.
डायरेक्ट.
हा झोपा.
झोपा खाली.
तुम्ही
आम्ही हाव दोघे एक एक धरायला, एक एक धरायला हाव ना आम्ही.
हा
पाय ओ पाय,
आम्ही अहो आम्ही बरोबर वडीतो, तुम्ही झोपा तर खरी. झोपा पटक्यान, आम्हाला वेळ नाही, लय पेशंट आहे आमच्याकडे.
तुमचा हात गीत दुखत नाही का?
दुखत आहे मला, सगळं दुखत आहे आता काय सांगा या बाबा.
सगळं दुखत. तुमचं पार जायचे वाटून आले हो.
पायल, हा धर तू तिकडची शिर.
हा.
हा धर तिकडची, धर तिकडची.
हम्म.
हा हा
बरं वाटते का हो?
अहो वर येऊ द्या ना तुम्ही नुसतं तिकडं काली कालीच कुठे चोळीत आहे, जिडं दुखत आहे तिकडं चोळा.
सावकाश शिर. वर वर हातात शिर धर.
या बाबा, या गा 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 गा.
कसं वाटते?
थोडं ताणवा ना, थोडं ताणवा ना तुम्ही.
ताणवा.
ताणवलं ना.
अहो
अहो ताण
शिर धरा, शिर शिर धरा.
अहो थोडं, अहो थोडं ताणवा ना तुम्ही.
शिर. हा
अहो, ताणवते ना.
पायल पायल,
काय तुम्ही ताणविणार इकडं मला बरं वाटणार काय सांगा.
मधलं धर, मधलं बोट धर.
चल
मधलं धरू
हा मधलं बोट धर.
अहो मेन धरा तुम्ही, मेन. तुम्हाला मेनच कळा अजून काय आता मेन काय आहे?
काय? मेन काय?
काय करा हो.
हा
बोला ना बोला.
अहो एकीने काय करा, चोळीत राहा, एक जणी तेल लावी म्हणजे अहो मी एवढं टाईट झाले तरी मला काही कळणार.
हा अहो मसाज व्हायला तुम्ही का आम्ही आहे?
अहो पण मला कळत आहे ना तुम्ही काय करू राहिले.
हा मग आम्ही करतो बरोबर.
अहो तुम्ही
आम्ही करतो ना.
पायल पायल
एकीने तेल लावा.
कशाला?
आता काय आई, आई, आई.
पायल उठ, पायल उठ, पायल उठ तू.
बाबा
लई टाईट झाले होते.
लय टाईट झाले हो, लय टाईट झाले हो.
लय टाईट आहे हो.
कर सरळ, कर सरळ.
यो बाबा, यो बाबा, यो बाबू.
झालं का हो? नरम झालं का? नरम झालं का?
कसं वाटतंय आता?
नाही हो, हा लांबली ती
शिर आकडेल होती तुमची शिर.
लांबली का?
हा हा
आता लय लांबलं.
आता उठा, द्या पैसे द्या.
मणक्याचं राहिलं का आता शिर दुखायचं?
तुम्ही तर डायरेक्ट वापितेच माणसाला.
हा आम्ही अशीच मसाज करतोय.
लय घाम काढा तुम्ही.
चांगली झाली मसाज.
नाही एवढी व्यवस्था आत नाही गोड लागला मला.
नाही का?
नाही
या बा असं करा, थांबा, अशी मान करा, एकूण अशी करा.
अजून थोडा चोळीत राहून जरशी.
हा कसं वाटतंय आता?
इकून असं ना तुम्ही दम धरा ना जरासं.
यो बाबा,
कसं वाटलं?
आता असंच झालं डायरेक्ट.
उभे राहा, उभे राहा.
झालं का आता?
पायल पायल त्यांना उभं कर.
हा? उठा उठा उठा.
उठा उठा उठा.
ई बाबा लय आकडे दिसतात हो बाई.
हा हा
असे कसे पडले हो?
याच्यावर पडलं मी
मग
कशावर?
माग.
मागं दुखण्यावर?
हा
एक पायवर करा.
करा अजून वर. अहो दुसरा नाही हो, एकच करा. करा वर अजून.
इकडे या तुम्ही.
हा, हा, अहो.
अहो मला या काय उभं नाही राहते तुम्ही नाही हो.
अहो. आ, धरा ना.
अहो मला तसं नाही उभं राहते ना.
बरं मग थांबा, तो पाय वर करा.
हा धरा.
कोणता या इकडं.
हा तो करा. अहो पाय नीट
अहो अहो कसं राहणार मी उभं?
दोन्ही सांगा.
एका का माझा जीव चालला.
हे काय टेकडे आमचं.
उडी मारा, उडी मारा.
हा.
करा जम्पिंग करा ना, उभे राहा, उडी मारा ना.
धरा ना.
हा, मारा उड्या, मारा उड्या. हा, कसं वाटतंय आता?
आता बरं वाटत.
छान वाटतंय ना?
आता बरं वाटत.
झालं ना तसं.
हा.
थांबा ना. आता बरं वाटत.
नाही नाही, बरं वाटतं ना आता.
अय बाबा,
आता बरं वाटत.
बाबा पागल झाले का वा?
आता बरं वाटत.
अय पैसे दे, पैसे टाक चला
काय
पैसे
आता. 5,000 रुपये दे.
काय ते
काय मसाज केली ना.
मशाज नाही केली का? फार वाकडे तिकडे झालते ना, सरळ केलं ना आता.
हा,
कवा का अजून कुठं?
घंट्यापासून चोळायलो ना आम्ही एकटी बाई इथं.
एक घंट्यापासून आम्ही चोळीतोय तुमचे पाय.
हा पैसे द्या.
पैसे द्या ना.
पण मला अहो मला परत या ना तुम्ही चोळायला.
काय
तुम्हाला परत वाकडं करी पैसे दिल्यावर मग परत डबल येऊ पैसे तर द्या, मग घरी जायचं
नाही नाही परत या ना चोळायला एकदा.
पहिले पैसे द्या.
आहो, आमच्या गाडीत पेट्रोल नाही.
अहो लय पेशंट पडले आमच्या तिकडे, द्या पैसे.
हा काय किती देऊ?
हा
5,000.
5,000 द्या. आम्ही 2,500-2,500 हजार देतो.
येव अहो एवढे नका माको मी लय गरीब.
हो आमची लेकरं बाळ येतो घरी, आम्ही दारोदारी फिरतो.
थोड्या मिरच्या न्या, मिरच्या न्या का? थोड्या मिरच्या न्या ना, मिरच्या.
अहो मिरच्याला काय आम्हाला काही आग लावायची का कुठं मिरच्या?
अहो न्या ना मिरच्या, न्या मिरच्या.
नाही नाही,
एवढे नाही पैसे मागते.
द्या ना पैसे द्या ना.
ठेवा
हो
द्या इकडे.
घ्या.
चला
द्या, हे बी द्या ना, हे बी द्या ना.
आज तेवढं आणि चहा प्यायला मला.
नका मिरच्या का.
चला येऊ का मग?
चल बाई.
हा मग कधी या बा, थोडा या बा चोळा ये
परत येतो आम्ही चोळायला आम्ही परत.
हा येतो.
जा, चोळा ये.
हा तुम्ही पडले का तेव्हा येतो.
ये, तू ये जा चोळायला.
या बा,
हा
खरंच
तुम्ही मिरच्या वाळत टाकेल होत्या कुठं?
हा
वर टाकेल होतं.
आता काय करा, दुसऱ्या वेळेस आहे ना परत मिरच्या आणून डबल टाकून द्या वर वाळत.
मग परत खाली येऊ का?
हा नाही तसं नाही हो, आमचा म्हणण्याचा उद्देश वेगळा आहे.
हा हा
मिरच्या नसेल तर दुसरं काय टाका वाळत, येतोच आम्ही तवर परत.
हा
अहो तर मग मी आपटून तर मग लई मला वर चढायला लई त्रास होतोय.
हा नाही नाही,
आता कसं वरडले तशी वरडा ना, आम्ही असं दारोदारी आमचं फिरायचं कामच आहे.
हा आमचा धंदा येतो
हा ना.
मग असं झाली, चोळून दिलं, पर ठोकून दिलं, तुमच्या शिरा ताणवल्या, पर नरम करून दिलं.
मग. हा हा हा
हा ते नाही नाही परत काय वाटलं तर या बा परत.
आता कोणतं राहिलं काय करायचं? हा
तुमचा नंबर बिंबर आहे काही का?
हा नंबर आहे ना, घ्या आमचा नंबर घ्या.
धरा नाही तर त्याला सेव करू.
हा अहो तुम्ही करा ना सेव.
मला सेव मला नाही करता येतो.
हा दे कर का सेव कर.
धरा तुम्ही जा सेव करू.
हा 6362.
हम्म.
काय नंबर आपला?
कोणाचा?
काय ग दिला का?
हा दिला, माझं दिलं मी. दर हाय माझा नंबर आहे.
हा
हा हा हा मी याच्यावर कॉल करू का संध्याकाळी?
हा
मी याच्या एक जरी आली तरी चालेल.
हा हा चालेल ना.
हा काय
हा
हा हा
हा मी एकीला वाटलं पैसे वाढव देऊ टाकी.
बरं बरं.
किती दिवसा?
देईल 5-1 हजार.
नाही 10,000 एकीचे.
मग मग रात्रभर चोळावं लागेल.
रात्रभर नाही, मग आता दोघींना मस्त केलं 5,000 दिले, आता मग एकटीला पूर्ण करावं लागल.
मग 10 देईल ना, मग तुला 10 दे, तू ये.
हा आमची पोरगी येईल चोळायला, फक्त तुम्ही आम्हाला कॉल करा.
हा रात्रभर मला चोळलं ना तर मी 10,000 देईल.
नाही जमायचं नाही, मनावर राहतो घरी.
पाव अहो पण माझं बाय मा दुखणंच ते, आता मी करू काय सांगा बरं.
अहो रात्रभर कसं काय?
बरं, पाहू ना, पाहू.
नाही, असं नका बाबा, मला नीट करा तुम्ही एकदा, मग काही टेन्शन नका घेऊ.
रात्रभर चोळायचंय ना?
हा.
25,000 दे.
नाही हो मॅडम, अहो माझ्या जीवाचं पाहावं.
अहो, तुझं रात्रभर चोळतो ना.
हा, रातभर चालू.
मग एक जरी यायला पाठवू का?
त्यांना मी पाठवून देते, फक्त फोन करा.
फोन करू का?
हा हा.
हा.
मग करतो संध्याकाळी 8 वाजता.
माझा नंबर येतो. हा.
कोणता आहे ना, चालेल.
हा, हातीचा नंबर आहे.
हा, या मग.
हा हा, येऊ का मग?
हा, या हा, या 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 या.
नमस्ते. हा हा. चल.
झाले बाई काम जाई.
बाई बाई, मी तर म्हणले आज एकटे धंदा होतो का नाही.
तिकिटाचं काम झालं.
धर तुला 2,500 रुपये. मला ठेवते अडीच हा.
हम्म.
हा.
चल, झाला आता आपलं काम.
हा ना.
बाय भारी झाले बरं का, घरी येऊन आले स्वतःहून मस्त पैकी असं मालिश केली. लय ताट होईल होतं, पण तेवढं गार करून गेलं ते शरीर मावाला. आता टेन्शनच नाही राहिलं. पण आता एक दिवस संध्याकाळी कोणा फोन करून बोलूनच घेतो एकेला. 10,000 देतो तिला आणि तिच्याकडून परत रात्रभर चोळून घेतो, तेव्हा माझ्या शरीराची ना हे होईल व्यवस्थित माशाच.